नमस्कार. अनेकांची सवय असते बघा, रात्री केस ओले ठेवून झोपायची.
हो, अगदी.
आणि घरातले मोठे लगेच टोकतात की अरे, रात्री केस ओले ठेवू नकोस. पण हे फक्त असं जुनं सांगणं आहे की यामागे काही खरं कारण आहे?
महत्वाचा प्रश्न आहे हा.
आज आपल्याकडे रात्री केस सुकवू नयेत आरोग्य रहस्य याबद्दलची काही माहिती आहे. आपण जरा त्यावरच बोलूया.
नक्कीच.
म्हणजे आपला उद्देश हा आहे की हे फक्त जुन्या समजुती आहेत की यात काही सायन्स आहे, काही आरोग्याची कारणं आहेत, हे बघूया. काही गोष्टी अनपेक्षितही वाटू शकतात. चला, याचा ओहापोह करूया.
हो, करूया.
तर या माहितीत एका अगदी मूलभूत शरीरशास्त्रीय कारणाचा उल्लेख आहे. काय होतं नेमकं शरीरात रात्री ओल्या केसांमुळे?
होतं काय की ओले केस म्हणजे कसं, डोक्यातून उष्णता लवकर बाहेर पडते. त्यामुळे मग हळूहळू शरीराचं जे तापमान आहे ते कमी होऊ शकतं. आणि रात्री कसं शरीर विश्रांती घेत असतं, तेव्हा त्याला तापमान स्थिर ठेवायची जास्त गरज असते. मग ह्या तापमान बदलामुळे काय होतं, तर शरीरात थंडी वाजून येऊ शकते, म्हणजे विशेषतः डोक्याच्या भागात. आणि मग सर्दी, डोकेदुखी किंवा अगदी ताप येण्यासारख्या तक्रारी सुरू होऊ शकतात, असंही माहिती सांगते.
बापरे, म्हणजे फक्त थंडी वाजण्या पलीकडे हे जातंय, प्रत्यक्ष आजारपण येऊ शकतं.
हो.
आणि याच माहितीत सायनसचा त्रासाचा पण उल्लेख आहे. म्हणजे ओले केस आणि सायनस याचा काय संबंध जोडला इथे?
हो, त्याचा अगदी थेट संबंध आहे असं म्हटलंय. ओले केस आणि त्यात जर बाहेरची हवा थंड असेल तर आपल्या चेहऱ्यातल्या सायनसच्या पोकळ्या असतात ना, नाक, कपाळ, डोक्याच्या आजूबाजूचा भाग, त्यावर परिणाम होतो.
हां हां
तिथे म्हणजे गारवा आणि दमटपणा साठू शकतो. आणि यामुळे मग सायनस इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणजे मग नाक चोंदणं, थकवा वाटणं किंवा सतत डोकेदुखी अशी लक्षणं दिसू शकतात, असं या माहितीत म्हटलं आहे.
म्हणजे हे झालं एक शारीरिक कारण, पण यात अजून एक वेगळा अँगल पण दिलाय आयुर्वेदाचा. तो काय सांगतो याबद्दल?
हो, आयुर्वेदानुसार कसं आहे, रात्रीच्या वेळी शरीरात वात दोष जो असतो, म्हणजे जी शरीरातलं चलनवलन, कोरडेपणा वगैरे नियंत्रित करते ती ऊर्जा, ती नैसर्गिकरित्या वाढलेली असते. आणि मग ओले केस आणि त्यात थंड वारा लागला तर हा वातदोष अजून वाढतो.
अच्छा, म्हणजे ओल्या केसांनी वात वाढतो.
हो, असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. आणि वाढलेल्या वाताचे परिणाम फक्त सर्दी, पडशापुरते नाहीत हं. यामुळे सांधेदुखी, अपचन किंवा पचनाच्या इतर तक्रारी आणि मुख्य म्हणजे झोप शांत न लागणं असेही त्रास होऊ शकतात, असे या माहितीत नमूद केले.
अरे बापरे, म्हणजे ही एक लहानशी सवय वाटते, पण तिचे परिणाम किती वेगवेगळ्या सिस्टम्सवर होऊ शकतात.
अगदी. शारीरिक त्रासांसोबतच मानसिक आरोग्यावरच्या परिणामाचा पण उल्लेख आहे या माहितीत. तो कसा जोडला जातो हे जरा अनपेक्षित आहे.
हो, खरं तर थोडं अनपेक्षित वाटू शकतं, पण माहितीनुसार रात्री डोकं थंड आणि ओलसर राहिल्यामुळे त्याचा थेट परिणाम मेंदूच्या कार्यावर होऊ शकतो.
म्हणजे मग झोप नीट न लागणं, रात्री थोडं बेचैन वाटणं, अस्वस्थता जाणवणं असे अनुभव येऊ शकतात. कारण डोकं शांत नसतं, ते थंड आणि ओलसर असतं.
अच्छा, म्हणजे सर्दी, सायनस, वातदोष वाढणं आणि आता ही मानसिक अस्वस्थता. ओले केस ठेवून झोपण्याचे धोके बरेच आहेत असं दिसतंय.
हो, नक्कीच.
मग यावर काही उपाय सुचवले आहेत का? व्यावहारिक उपाय?
हो, नक्कीच. काही सोपे उपाय दिले आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे अंघोळ शक्यतो रात्री उशिरा करण्याऐवजी संध्याकाळी लवकर करावी किंवा सकाळी.
म्हणजे वेळ बदलणं.
बरोबर. आणि समजा रात्री केस ओले झालेच तर ते टॉवेलने नीट कोरडे करायचे आणि अगदी गरज असेल तर मंद उष्णतेच्या ब्लो ड्रायरने पूर्णपणे सुकवावेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केस पूर्ण सुकल्याशिवाय झोपायला जाऊ नये. ही सवय लावून घेणं गरजेचं आहे आणि विशेषतः थंडीच्या दिवसात याची जास्त काळजी घ्यायला हवी.
खरंय. आपण याकडे दुर्लक्ष करतो अनेकदा, पण ही सवय महत्वाची आहे. रोजच्या धावपळीत याकडे लक्ष द्यायला हवं.
अगदी.
आपण सहज निंदा केसांशी असं म्हणतो ना, पण केसांशी संबंधित अशा सवयी खरंच आरोग्यावर आणि कदाचित सौंदर्यावरही परिणाम करू शकतात. त्यामुळे रात्री ओले केस ठेवून झोपण्याची सवय टाळलेलीच बरी, असं या माहितीचा एकूण सूर दिसतोय.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे. आज आपण सर्दी, सायनस अशा तात्काळ होणाऱ्या त्रासांबद्दल बोललो. पण या माहितीच्या आधारे विचार केला तर ही लहानशी वाटणारी सवय जर आपण वर्षानुवर्षे पाळली नाही तर आपल्या एकूण आरोग्यावर आणि दिवसभराच्या ऊर्जेवर, चैतन्यावर दीर्घकाळात आणखी कोणते सूक्ष्म पण महत्त्वाचे परिणाम होत असतील याचा विचार करायला हवा.
अगदी बरोबर. विचार करण्यासारखा मुद्दा.